शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या टॉप 5 एकरी रेकॉर्ड ब्रेक 18 ते 22 आणि 25 क्विंटल उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या बियाणं याची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak ॲग्रोटेक या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये, शेतीविषयक यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला 80 ते 100% शेतकऱ्यांच्या शेतामधील जे सोयाबीन पीक आहे तर हे आता निघालं आहे. काही शेतकऱ्यांची हार्वेस्टिंग देखील झालेली आहे, तर काही शेतकऱ्यांना अजून काढायचं आहे. मग आपल्याला पुढील नियोजन करावं लागतं. तर हे पुढील नियोजन करतेवेळी नेमकं कोणतं पीक करावं, तर गहू या पिकाची आपल्याला लागवड पेरणी करायची असते आणि गव्हाचं बियाणं घेतेवेळी आपल्याला भरघोस असं उत्पादन देईल अशी व्हरायटी निवडणं गरजेचं आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या टॉप महत्त्वाच्या व्हरायट्या बियाणं सांगतोय त्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Ashtavinayak ॲग्रोटेक या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन आले असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि समोरील बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशन करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या टॉप ज्या 5 ज्या रेकॉर्ड ब्रेक एकरी 18 ते 22 आणि 25 क्विंटल उत्पादन मिळवून देतील अशा ज्या व्हरायटी आहेत त्यातली पहिली आणि महत्त्वाची व्हरायटी म्हणजे अंकुर सीड्सचं केदार. होय शेतकरी मित्रांनो, या अंकुर केदार या गव्हाच्या बियाण्याची आपण पेरणी करू शकतो. एकरी बियाणं 18 ते 20 किलो याप्रमाणे लागतं. दुसरं महत्त्वाचं गव्हाचं टॉप 5 बियाण्यांमधील महत्त्वाचं बियाणं तर ते म्हणजे यशोदा सीड्सचं एक्सपर्ट 7777. या देखील गव्हाच्या टॉप 5 जबरदस्त बियाण्याची व्हरायटीची आपण पेरणी करू शकतो आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक 18 ते 22, 25 आणि जास्तीत जास्त जीव लावला तर 30 क्विंटल उत्पादन हमखास मिळू शकतं.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या टॉप 5 बियाण्यांबद्दल सांगतोय. त्यातलं तिसरं आणि महत्त्वाचं बियाणं म्हणजे लोकवन, सिद्धांत सीडचं लोकवन. या वाणाची आपल्याला अवश्य निवड करायची आणि रेकॉर्ड ब्रेक 18 ते 22 आणि 25 क्विंटल उत्पादन हमखास मिळवायचे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या टॉप 5 व्हरायट्यांबद्दल, बियाण्यांबद्दल माहिती सांगायची झाली तर चौथं महत्त्वाचं बियाणं म्हणजे 7070. होय शेतकरी मित्रांनो, आपल्याला या देखील बियाण्याची लागवड पेरणी करायची आहे, कारण ह्या बियाण्याला मागणी देखील जास्त प्रमाणे असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता गव्हाचं टॉप 5मधील शेवटचं टॉप 5वं बियाणं व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे मुकुट. या देखील गव्हाच्या बियाण्याची व्हरायटीची आपण लागवड पेरणी करू शकतो आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक असं उत्पादन अवश्य मिळवू शकतो, 18 ते 22 क्विंटल हमखास. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गहू पिकाची लागवड पेरणी करायची, या गव्हाच्या पुढं जाऊन चपात्या मऊ नरम झाल्या पाहिजे. तर ह्या टॉप 5 महत्त्वाच्या बियाण्यांची व्हरायटींची लागवड करा. आणि हे जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारच्या बेलायकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.